दरवर्षी आपण सावंतवाडी राजगडामध्ये आणि एस पी के महाविद्यालय आपण दोघं मिळून एक लोककला महोत्सव ठेवतो आणि ह्यावेळी पण ह्या वर्षी तेवीस जानेवारीला ते सव्वीस जानेवारीला हा महोत्सव ठेवणार आहे दर दिवशी दोन आपले दशावतारचे कला कलाकारचे महोत्सव असतील दोन असतील प्रोग्रॅम आणि नुसतं सव्वीस तारखेला एकच असेल त्याच्याऐवजी एक आपलं भरतनाट्यमचं एक स्पर्धा म्हणजे स्पर्धा नाही म्हणजे भरतनाट्यमचं एक आ, कला प्रदर्शन असेल ती एक मुंबईची फाईन आर्टची अकॅडमी आहे त्याच्या माध्यमातून ते इथं होईल सावंतवाडीत त्यांचं नातसंबंध ह्या म्हणजे सावंतवाडीसोबत सा आहे म्हणून त्यांनी त्याच्या सावंतवाडीच्या प्रेमासाठी त्यांनी इथं प्रदर्शन करायला म्हटले ते करणार कर, आहे तसंच त्या पद्धती ते राजघरांच्या स्त्रियांवर ते एक म्हणजे एक प्रदर्शन करणार आहे म्हणजे आपले मागे राजघरांचे स्त्रिया म्हणजे राणी होते त्याच्याप्रमाणे भरतनाट्यमचं थीम राहील त्या पद्धत असंच दरवर्षी म्हणजे ह्या वर्षी ते तिसरं वर्ष आहे तसंच आपण दरवर्षी करत राहणारच आहे कुठेतरी आपल्या दशावतार लोककलांना आणि कलाकारांना प्रोत्साहन देणं ते आपलं म्हणजे मेन अजेंडा आहे आणि वेगळे कला आपण दरवर्षी आपण इंट्रोड्यूस करतो म्हणजे कुठेतरी त्यांना प्रोत्साहन मिळणं कुठतरी त्यांना आपल्या लोकल म्हणजे सावंतवाडीच्या भागामध्ये का सिंधुदुर्गाच्या भागामध्ये कुठेतरी त्यांना म्हणजे ते प्रदर्शन कुठेतरी त्यांना कला बघायला मिळालं पाहिजे असे आपण मागच्या ह्या काळामध्ये आपण जवळच्या काळामध्ये भरपूर असे नाटक प्रदर्शन होतात आहे सगळीकडे तर मला भरपूर आनंद येतो की सगळेजणं आज कुठेतरी आपल्या जुना कलेला दशावतारच्या कलाला कुठेतरी वाव देत आहे आणि पुढच्या काळामध्ये शंभर टक्के एक चांगलं पद्धतीने मला वाटतं एक कलाकारांना म्हणजे नुसतं दशावतार कलाकार नाही पण एक कलाकारांना एक प्लॅटफॉर्म मिळतो आणि आपले सगळे बाहेरचे मंडळी असतील का इकडचे पण सावतोरीचे स्थानिक पण असतील त्यांना ते कलाकारांची म्हणजे एक चांगल्या पद्धतीने म्हणजे त्यांना बघायला मिळेल त्यांची कला गोरकर सर पण आपल्याला बाकीचे विषय म्हणजे आपले कोण कोण कला मंडळ म्हणजे आपले दशावध कला मंडळ कोण कोण असणार आहे ह्या चार दिवसाचे त्याच्याबद्दल सांगतील आपल्याला नमस्कार सर्वप्रथम मी सर्व पत्रकारांचे संस्थेच्या वतीनं आणि आमच्या कॉलेजच्या वतीनं स्वागत करतो की साहेबांनी साहित्याप्रमाणे दिनांक तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी असे जाने चार दिवसाचे आम्ही दरवर्षीप्रमाणे तालाबादप्रमाणे लोककला महोत्सव ता जशा होता आम्ही सदर आता आतापर्यंत आम्ही आयोजित करत आलेलो हो। आहोत आणि सांगायला खरोखर अभिमान वाटतो आणि आनंद वाटतो की राजघराण्याच्या आणि डॉक्टर भार्मन सरांच्या संकल्पने हा जो है। आज दशावतार महोत्सव सुरू आहे आज खरोखरच अतिशय चांगली प्रसिद्धी तुमच्या माध्यमातून मिळालेली आहे त्यामुळे प्रत्येक दशावतार मंडळ साधारण एक डिसेंबर आला की सर यावर्षी वर्षी दशावतार महोत्सव आहे ना असं विचारतात आणि आम्हाला पण दे त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून घ्या असं सांगतात आणि त्याचबरोबर तिथले जे काही प्रेमी आहेत ते पण ह्या वर्षी आहे ना मंडळ म्हणजे अशा प्रकारचा महोत्सव हे विचारतात तर हा केवळ तुमच्या प्रसिद्धीमुळे या गोष्टी शक्य झालेल्या आहेत तर ह्या त्या महोत्सवामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सात नामांकित मंडळ दशावतार मंडळ सहभागी होत आहेत त्यामध्ये पाच ही पारंपरिक आहेत आणि दोन नवोदित आहेत साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे दरवर्षी आम्ही दोन दोन मंडळांना नवीन मंडळांना हे देतोय इंट्रोड्युस करतोय यावर्षी सरांनी सांगितलं की तुम्ही तीन मंडळांना त्यांना नवीन मंडळांना हे द्या त्याप्रमाणे यावर्षी आम्ही तीन नवीन मंडळांना तिथं हे दिलेलं आहे संधी दिलेली आहे त्यामध्ये सुरुवातीला सांगायचं म्हणजे पहिले ही सगळी एकूण सात मंडळ भाग घेत आहेत दीड दीड दोन प्रयोग एका दिवसाला होतील पहिल्या दिवशी ते तेवीस तारखेला विधी संकेत हा कैलासी बाबी कलिंगण यांच्या यांचं प्रस्तुत दश हे जे कलेश्वर दशवतार मंडळ आहे त्याचा पहिला प्रयोग होईल आणि दुसरा प्रयोग हा नारायणी नमस्ते हा जय हनुमान पारंपरिक दशवतार मंडळ आरोज या मंडळाचा असेल दुसऱ्या दिवशी राखणदार हा नाईक मोचेमाडकर जे या संस्थेचे दशवतार संस्थेचे अध्यक्ष आहेत म्हणजे मोचेमाडचे त्यांचा त्यांचा प्रयोग होईल आणि त्यानंतर दत्तमावली दशावतार मंडळ सिंधुदुर्ग यांच्या देवीचंद्र लांबा परमेश्वरी हा कार्य हा नाट्यप्रयोग सादर केला जाईल तिसऱ्या दिवशी गिदाड गोबर संग्राम हा देवेंद्र नाई म्हणजे दशावतार जि सिंधुदुर्ग जिल्हा दशावतार मंडळाचे सेक्रेटरी यांचा यांचा कार्यक्रम असेल यांचा नाट्यप्रयोग असेल आणि दुसरा असेल विजय मणी हा सिद्धेश्वर हे नवीन मंडळ आहे दोडामारचं सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तालुक्याला सुद्धा यावर्षी संधी दिलेली आहे त्या मंडळाचा हा प्रयोग असेल विजयमणी शेवटच्या दिवशी सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या संस्थेच्या विश्वस्त युवराजनी साहेबांच्या संकल्पनेतून सादर करणारा आपण भारतनाट्यम हा कार्यक्रम आधी हे करतो आहे एक नृत्याविष्कार सादर करतो आहे मुंबईतली प्रसिद्ध नृत्यांगण अकॅडमी ऑफ फाईन आर्ट ही येऊन आपली कला सादर करणार आहे हा नृत्याविष्कार अतिशय बघण्यासारखा आहे आणि त्यानंतर शेवटचा जो समारोपाचा आहे तो म्हणजे मुंबईची मुंबादेवी हा गोरे म्हणजे चेनवडकर गोरे दशावतार मंडळ कवठी यांचा प्रयोग सादर केला जाईल